कळसूबाई शिखरावर मी एकटाच आहे, इथं कुणीही नाही. रात्रीच्या 1:30 वाजले ते, वारा लय जोरात सुटलाय, मला हे काढावं लागेल मंदिराच्या आतमध्ये जाऊन. नाही नाही, बारी नाशिकला हे सगळ्या इथल्या गाड्या त्या आणि बारीला वर जावं लागते.
चला द्वारका, चला द्वारका.
आपल्या तेवढ्या वर जायचं ते दिसतंय का? 10पर्यंत मी झूम केले. हात थरथर कापायला माझा. बिना कामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. मला वाटलं इथं पहिल्यांदा तर रेंज नसेल. तुम्हाला सांगितलं नाही काय कुठं माहिती?
नाही नाही, राहते. आता पहिले नव्हते, आता राहते.
पहिली नव्हती, आता रेंज आहे म्हणून.
5 वर्षात राहते.
हे वरच्याच हॉटेल लाईनमधले एक त्यांचं हॉटेल आहे, शेट्टी साहेब आहेत तिथले हॉटेल लाईनचे मालक. हे समोर तुम्ही बघाय, ओके, 2 टॉवर दिसते, टेन्शन नाही, फुल रेंज आहे. आता जाऊ आता कळसूबाई शिखरावर. ही गाव आहे इथलं, बारी गाव आहे, बारी गाव ना.
बारीगाव.
आणि इथली लोक शेती काय करते देव?
आता हे भात शेत, भात क्षेत्रच राहते.
हां
आता हे कोरडवाहू कुठं ज्याला पाण्याचं साधन आहे ते वाटाणा, हरभरा, गहू हे असं राहते.
हां,
वाल.
होय, हरभरा, वाटाणा, वाल.
हा, हे वाल, हे वाल मोठ्याले झाड, हे वाल आहे, वाल आहे.
होय, हे वाला बघितलं, हो वालाची झाड आहे ती. हो वाल खाल्ला आपण, तुम्ही खातो ना, त्याच्यामध्ये हरभरा हरभरा पण आहे.
काय त्याच्यात जुळून हरभरा पेरलेले तर चला.
जबरदस्त सरळ भाई पाठीमागणं. हो काही आपल्या इकडे जायचं आहे. हे आता कसं इकडं वर ऊन आहे ना, त्याच्यामुळे कॅमेऱ्यात नीट दिसत नाही.
हे गहू हे जागेवर हे ठिकाणी बाजूला गहू पेर.
आता गहू बघा, गहू. होय. आणि इथली लोक कसं हे करते, कॉलेज शाळा इथली पोरं?
इथं आहे ना 10-12 पर्यंत ही आहे कॉलेज आहे इथे. ही चालू आहे, ही बघा कॉलेज.
होय, हा इथं कॉलेज आहे, बरं आहे.
हां,
कारण म्हणलं इतकं लांब कसं येईल म्हणलं.
इथून 12वीपर्यंत मग बाहेर जाते अकोला, संगमनेर.
होय होय, अकोला संगमनेरला जाते काय बाकीची शिक्षणासाठी?
हां हां, काही असे 12वीपासून 13वी, 14वी, 15वी, MA B.Ed पर्यंत, मग अकोल्यापर्यंत.
अकोला, अकोला भरपूर लांब आहे ना,
हा, इथून 22 बाय 44 किलोमीटर आहे.
44 किलोमीटर आहे काय? बापरे. मामा आता मला शॉर्टकट घेऊन चाललं तर ह्या रस्त्यानं जायचं आता. शेती आहे सगळी नवीन नवीन शेती आहे, मी कधी न बघितली शेती. बटाटा, ही बटाटा आहे काय? होय, बटाटा. चला आता ही मेन रस्ता आहे आणि ही शॉर्टकट रस्ता. होय, हे कसं असतं लोकल माणसांग कधी पण फिरायचं, लोकल माणसाला माहिती असते सगळं. हे घर, हे भात ठेवला बघितला. होय, मामाने रस्ता बनवलाय, बघितलं का?
विहीर काढायची होती ना, नाही म्हणलं.
त्यांना विहीर काढायची होती वरच्या ठिकाणी, म्हणून त्यांनी रस्ता बनवला इथला.
हा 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 रस्ता करीत करते आता.
होय. किती वर्ष झाले तुम्हाला हे रस्ता बनवायला?
हा रस्ता बनवायला 6-7 वर्ष झाली.
6-7 वर्ष.
हा, त्याच्यावर परत रिपेअर केला, परत आपल्याला घराचं ते असं.
होय
पाणी पिया नव्हता, खालून गावातून आम्ही हप्त्यावरून पाणी न्यायचो.
होय.
तो कॅम्पिंग बिम्पिंग काही हॉटेल लाईन नव्हती.
हां.
जेव्हा विहीर झाली तेव्हा ही हॉटेल लाईन चालू झाली.
होय.
असं.
मग ते अजून एक तिथं वर विहीर आहे म्हणतात की.
हा, ती वरती बावडी पार गडापाशी, ती बारीक छोटी आहे आणि ते पाणी आटत नाही.
हां. होय.
तिथून देईला पाणी नेतात, आंघोळ घालाय बघता लोक.
हां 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 बघतो लोक. हां हां.
आम्ही जातो कधी इथले देय, मग इथं आमची सेवा राहते.
होय का?
इथं पायथ आहे ना आपल्या हॉटेलला, सह्याद्री हॉटेल कशी माची मंदिर म्हणून आहे ते खालचं मंदिर.
होय होय होय. माची मंदिर, हां, तिथं आपण जाऊ. मला दाखवते मंदिर कुठं आहे.
हा हा, तिथंच आहे आपल्या शेजारीच हॉटेल आहे.
होय, तुमच्या हॉटेलसमोर. तरी मस्त शॉर्टकटमध्ये आलो मी. तुम्ही जी व्हिडिओ बघितला असेल अगोदरच्या लोकांचं, ते तुम्ही दुसऱ्या रूटचे बघितलेलं आहे, मेन रूट.
हा, हे रोड चालू
ही शॉर्टकट रूट आहे. काय सीन भारी भारी दिसत आहे.
हे रोड गाव खाली आहे. <laughs>
गाव सगळं खाली गेलं गाव.
700-800 मीटर गावापासून आम्ही वरती राहतो.
होय.
त्या हॉटेल लाईन करता काही नाही, इथं आलं काय ते
हां, ही मामाचं आहे. मामाला म्हणलं थोडी मदत करतो म्हणून तुमची मी. काय हलकंच आहे, जास्त का नाही, पण ते त्यांच्या जरा जास्त.
<laughs> हा, ते पाणी पियाचं गलास आहे.
होय, पण त्याला म्हणलं थोडी मदत करावी. त्यांनी मला एवढी मदत केली, शॉर्टकट आणले म्हणजे काय जोगा काय. आता मामाच्या हॉटेलजवळ आलो आहे बाई,
टपरी अजून बोर्ड टाकलेलं हॉटेल सह्याद्री. या
इथं आलो. हे हॉटेल आहे यांचं.
तिकडे मोठं शेड चालू अजून, त्या हॉटेल लाईन पण आहे छोटे छोटे चालू.
होय. आता थोडं आराम करतो, काही जोक नाहीत का वर चढायचा.
ते
इथं जे जे आलते ना ते त्यांचं बिल आहे तिथं, जे कॅम्पिंगला येतात ना, होय,
हा, बिल लावले कॅम्पेनला काही. हा, तेवढे बिल आहेत.
जे ट्रेकिंग करीत ना त्यांची हे आहेत बिल्ले.
हे जेवण घेतले, नॉनव्हेज घेतले, सुक्कं चिकन ग्रेव्ही, एकदम मस्त ताव आपला. आता इथून चालू होते खरं आपलं ट्रेकिंग. इथं काय काय लिहिली माहिती बाबा, बघितली माहिती काय लिहिली. कळसूबाई शिखराची उंची समुद्रसपाटीपासून सह्याद्री पर्वतरांगेत पश्चिम घाटात कळसूबाई डोंगर, भंडारदरा धरण, स्थानिक रहिवासी भातशेती करणारे महादेव कोळी या आदिवासी जमातीचे आहेत. बर बर. दुर्मिळ फुले, वन औषधी, वन्य प्राणी, अयो वन्य प्राणी. शिखरावरून विश्रामगड, रामशेज, हरिहर, हरिश्चंद्र नजरेस पडतात. ओके, चला बाबा. जेवण केलं गेलं कुठं पटपट चालव म्हणलं. जेवण केलं की चालत नाही पटापटा जेवण. अयो, आता बघितलं थोडं झालं, 5 मिनटं चाललो आहे, पण ते कसं दमका लागलाय, असं चढायचं वर. जेवण घातले, जेवण बी 250 रुपयाला घेतले. आई घातलं मला 250 रुपये कपात माझ्या मुंग्या आल्या. हाय काय रस्ता बघा तुम्हाला, बघा आधी इथनं आलो मी. कसं आहे, जंगल जंगल आहे इथं. हाय काय. आणि शनिवारी रविवारी ना इथं भरपूर गर्दी असते आणि आपण असल्या गर्दीच्या टायमाला कधी येत नाही, त्यात मजा येत नाही. चला बाबा, जर असं थोडं बोललं ना मग थोडं मला ताकद येते. आणि इथंच लगेच थोडं पुढे गेलं की प्रत्येक ठिकाणी तो दुकान आहे, ती टेन्शन नाही आपल्याला. मग अशी दुकान आहे ती, बाथरूमची व्यवस्था वगैरे आहे इकडे, टेन्शन नाही, मस्त आहे. इथं आपण जसं वर जातो ना सगळं शेती आहे. हो, शेतीचा पट्टा इथं पण आहे, अजून बघा इथं पण पट्टा आहे. आपण जसं वर जातो प्रत्येक ठिकाणी असं शेती आहे. चला हा एक तुम्हाला दाखवतो शेवटचं, नंतर सगळा व्हिडिओ हातात जाईल शेती शेती दाखवण्यात. ओके, असं हा हे दगडे बसले ते घसरून पडायचं. शिट, चलो भाई, एक काठी घ्यावं म्हणतो मी, मला काठी पण सापडत नाही. हो का, दिसले आपल्याला काठी. आता काठीला चांगलं तोडून आपल्याला स्टिक बनवतो. आपली काठी तयार केली आपण, दिसते का काठी?
एक तर विषय काय, मी आणलं होतं 500 रुपयेचं, त्यातलं 150 रुपये कसाऱ्यातून बारीपर्यंत यायला घेतलं त्या जीपवाल्याने. परत इथं आलो, जेवायला बसलो आणि जेवायला 250 रुपये घेतलं. 150 आणि 250 400 रुपये. 50 रुपये कुठे तर खर्च झाला असतील आणि 50 आहेत खिशात. आता त्या टेन्शन आले मला, माघारी जाताना कसं जायचं माघारी? कुठलं तर फोन लावून पैसे मागावं लागतील आता. अशा खून आहे त्या वर जाताना. निम्यात आलो आहे आणि निम्यातच माझी सगळी झाक जिरली. हाय काय, लय बेकार आहे रे बाबा हे. हो, हे बघा, दिसतं का बाई, डोंगर दिसायला लागलाय. काय बाबा, व्ह्यूजसाठी फक्त एवढं करावं लागतं आम्हाला, फोटासाठी चालतो मी. आता लागली, आता आधारासाठी जरा पायऱ्या आली त्या लोखंडाच्या. आता इथून वर चढायचं रे बाबा. बापरे, पायऱ्या खतरनाक आहेत लई. हो, पायऱ्या कशा आहेत रे बाबा. हो पायऱ्या, बाबा बाबा बाबा, लई टेन्शन आहोत चालायचं. जय माता दी. मोबाईल ठेवू द्या, मोबाईलच्या नादामध्ये पडायचो मी. या इथनं आलोय मी. आणि तरी म्हणलेच इथं छपरीगिरी कशी काय कोणी केलं नाही. हे काय छपरीगिरी ते ह्यातले आता किती जण संघ होते आणि कोणासंग गेली आता काय माहिती दुसरी. हा. चला वर बाबा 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 बाबा, यो बाबा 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 बाबा, खतरनाक अरे बाबा. काय काय करावं लागतंय मला. होय, आता रस्ता बघा असं झालाय. हा, हे बघा कसं उतरावं लागतंय. आता मला इथं चढायचं आणि उतरायचं आहे. वाटलं होतं थोडं अवघड असेल, लयच अवघड आहे बाबा. अजून मला वर जायचं आहे, इथनं असं जायचं अजून वर. हो, इथं दिसतं का त्या टोकाला जायचं आहे. आणि ते माकडे एवढे होते ना, त्या माकडामुळे मी मोबाईल बाहेर काढला नाही, बॅगच्या आतमध्ये ठेवलं, पाक आतमध्ये कोपऱ्यात घालून, कारण ती चेन मी उघडून आतमध्ये हात घालते ती खिशामध्ये. बघा इथं असं, इथं असं हात घालते ती. आता इथनं पण अजून माकडं असतील. आता अजून बॅगमध्ये मोबाईल घालतो आता इथनं. आता रात्री मुक्काम करतो आणि सकाळचा मस्तपैकी सूर्योदय बघतो. आता डायरेक्ट वर जातो मी. मोबाईल तुम्हाला काढणं का जमणार नाही असं वाटतंय मला. हां, गुड नाईट.
खरं तर माझ्या मनात नव्हतं आता की वर यायचं लगेच म्हणून, म्हणलं खालीच कॅम्पिंग करून आपलं सकाळी सूर्योदय बघावं म्हणलं. पण हे सूर्यास्त मला भेटला आहे. बघा जा सूर्यास्त तुम्ही कसा दिसतोय मस्त आहे. महाराष्ट्रातल्या सगळ्यात उंच शिखरावरचा व्ह्यू विथ सनसेट. महाराजांचा झेंडा फडकत इकडं. आई शपथ, काय खतरनाक आहे. ही घर दिसत नाही ती, पण इथं थंडी लई बेकार आहे बाबा, कारण खालून वर येईपर्यंत ऑलरेडी थंडी वाजली नाही. कसं उंच ठिकाण आहे ना, थंडी असणारच आहे की साहजिक. भोग लागून शिकलो ना काय. आपण आलो खालनं, बघा तिकडून आलो आपण. काय तुम्हाला दिसणार आहे तिथनं म्हटलं तरी दिसतं का तिथं काय? मुंगी पण दिसणार नाही. ही कळसुबाईचं मंदिर आहे. ही नाही, ही झेंडा इथं. ही काय सीन येते बघा. पहिल्यांदा हे पण बघा ना, पूर्ण दाखवतो इथलं सगळं. आणि आता ही बघा व्ह्यू, शपथ, सूर्यास्त आणि मंदिर. थोडा सिनेमॅटिक शूट करू. आज मंगळवार होता, ते आज पूजा अर्चना असते या देवीची. ही कळसूबाई देवी, ही स्वयंभू आहे म्हणतात. थांबा तुम्हाला स्टोरी सांगतो. कळसूबाई जी ही देवी आहे ना, ही खरं तर ह्याच गावातली एक मुलगी होती, पण हिला वनस्पतींचं जास्त ज्ञान होतं की कुठल्या वनस्पतीनं कुठला आजार बरा होते, त्याच्यामुळं तिला जास्त इथं फेमस होती. ती सगळ्यांचा आजार वगैरे कसं ना ती बरं म्हणजे हे करायची ना, बरं करायची. तर म्हणजे माणसाचा जीव वाचवते, म्हणजे ती देवासारखी झाली ना. काही दंतकथा माहिती आहे की तिनं पाटलाच्या घरी घेऊन गेलते तिला म्हणजे सांभाळण्यासाठीच, पण तिनं म्हणली होती की मी राहीन इथं, मला धुण्या भांड्याची कामं वगैरे काय तसलं सांगायची नाही ती. पण एकदा काय झालं, माणसं काय तर पाहुणे आले असतील लग्ना बिग्नासाठी काय तर, तेव्हा तिला मग म्हणले की भांडी घास, मग ते तिला आवडलं नाही, मग तिनं रागानं इथं निघून आली.
मग ती काय इथल्या गावात लोकांना माहीत नव्हतं ना ती कुठं आली. लोकांनी सगळ्यांनी शोधलं पण ती काय सापडली नाही, म्हणून तिचं इथं एकदम वरच्या ठिकाणी मूर्ती स्थापन केली. ते म्हणतात की स्वयंभू आहे. स्वयंभू माहीत आहे ना, स्वतः निर्मित झालेली. तुम्हाला मी ह्या मंदिराचं बाहेरचं दाखवलंच नाही काय काय याच्यावर. हे बघा चित्र, ही वारली चित्र आहे ती माहीत आहे नाही. उई. तेव्हाच्या काळातले नृत्य, वादन हे सगळे दाखवले वारली चित्राद्वारे. पक्षी काढले ते. कला संस्कृती ह्याच्यावर सगळे दाखवले त्याने पूर्ण. ओके, कसं राहायचे, भांडी त्यांची, घर, तेव्हाची समाजव्यवस्था दाखवली. कुणी केले आर्ट ही? रमेश आणि धनेश साबळे. मस्त केले याने. पूर्ण मंदिरावरती असंच आहे. पाठीमागं बघू, इथं पण हे वादन, वादन कसं होतं ते दाखवले. हे त्यांचं कुठलं तर लोकनृत्य असणार आहे. मस्त आहे. या बाजूला काय झाडावर पक्षी बसलेले दाखवले. ते मागाचंच आहे. स्वयंपाक बनवताना, ही शेळीला खायला घालताना, ही जनावरं पाळताना, पाणी घेऊन चाललेत, डोक्यावर घेऊन चाललेत, काय घेऊन चाललेत, काहीतरी गोळा केला असेल. हे शेतातलं मस्त आहे. हे अजून एकदा बघा, ह्यासाठी लोक येतात, ह्यासाठी, ह्या सूर्यास्त बघण्यासाठी येतात लोक. पण मला कळलं नाही खरं तर बघा एक, की हे किंवा हे, हां हे हे ही इथल्यापेक्षा जास्त उंच वाटतंय खरं, ती का नाही शिखर? बघितलं ना ते बघा, हे आणि हे, हे ह्याच्यापेक्षा खरं तर उंच वाटतंय. नको बा, काय तर महाराष्ट्र सरकार मला शिव्या घालेल, तू लय शहाणा आहे काय. उद्या सकाळी तुम्हाला आता मी सूर्योदय दाखवतो, सूर्योदय, हां सनराईज. ओके, चला टाटा, बाय बाय, चला गुड नाईट.
ही मंदिर, ही आपला टेंट आहे. रात्रीच्या 1:30 वाजले ते, वारा लय जोरदार सुटलाय. आता मला ही काढावं लागेल, मंदिराच्या आतमध्ये झोपतो.